येत्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची वाटचाल कशी असेल?
चांगली असेल, आम्हाला चांगलं यश महाराष्ट्रात मिळेल असं दिसतंय.
साहेब, या ठिकाणी नंदाताईंच्या या कार्यक्रमाला तुमची उपस्थिती म्हणजे चंदगड विधानसभेला नंदाताईंची उमेदवारी जाहीर याचं सूचक आहे का?
निवडणूक महाविकास आघाडीच्या जागा वाटप जाहीर अजून झालेलं नाही. ते झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने आता अर्ज मागवले, त्या अर्जात एकत्रित बसून सगळ्यांची विचारविनिमय करून निर्णय होईल.
साहेब, या ठिकाणचे जे आत्ताचे विद्यमान आमदार आहेत ते आपल्या राष्ट्रवादीतूनच निवडून गेलेले होते, त्यानंतर त्यांनी राजकीय भूमिका बदलली. तर महाविकास आघाडीची या ठिकाणची उमेदवारी जाहीर करत असताना नेमकी स्ट्रॅटेजी काय असू शकते, तुम्हाला काय वाटतं?
एक म्हणजे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार इथं निवडून गेलेले होते, त्यांनी शरद पवार यांना फसवलेलं आहे, गद्दारी केलेली आहे. त्याचा राग या मतदारसंघातल्या सामान्य जनतेच्या मनात आहे आणि तो राग येणाऱ्या विधानसभेत सामान्य माणसं व्यक्त करतील असा आम्हाला विश्वास आहे.
कागलमधून राजा समरजित सिंह घाटगे शरदचंद्र पवार गटात प्रवेश करणार आहेत. या मेळाव्यात काही मोठी घोषणा होऊ शकते काय?
माहीत नाही मला, अशी काही घोषणा करण्याचं काही ठरलेलं नाही.
साहेब, चंदगड विधानसभेसाठी नेमकी रणनीती काय असू शकते आपल्या महाविकास आघाडीकडून?
नाही, आता आम्ही सगळ्यांशी प्रमुखांना परवा कोल्हापूरला बोलवलेलं होतं, त्यात बरीच साधक बाधक चर्चा झालेली आहे. सगळ्यांनी एकसंघ होऊन काम करायचं ठरवलेलं आहे आणि मला वाटतं की पक्ष जो निर्णय देईल त्या उमेदवाराचा प्रचार करायचा हे सगळ्यांनी खात्रीपूर्वक सांगितलेलं आहे आणि त्यामुळं मला वाटतं की आता हळूहळू प्रचाराला सुरुवात होईल.
महाविकास आघाडीला येत्या विधानसभा निवडणुकीत तरी किती जागा मिळतील असा अंदाज आहे?
170 ते 180 पर्यंत जागा महाविकास आघाडीच्या येतील.
साहेब, सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न इथं भगिनी आहेत की असा प्रचार केला जातोय की तुमचं सरकार महाविकास आघाडीचं आल्यानंतर यांची लाडकी बहीण योजना बंद करण्यात येईल.
एक म्हणजे लाडकी बहीण योजना फारशी विचार न करता अचानक जाहीर केलेली योजना आहे. या सरकारलाच ती कशी राबवता येईना झाली आहे हे अनेक उदाहरणं आपण महाराष्ट्रात बघतोय. आमचं सरकार आल्यावर अधिक चांगल्या पद्धतीनं, योग्य पद्धतीनं आणि अधिक ताकद या योजनेला देऊन आम्ही ही योजना पुढे नेऊ.
साहेब, चंदगडमध्ये महाविकास आघाडी एकसंघ राहील का? अनेक इच्छुकांची मांदियाळी आहे.
प्रत्येकाला तिकीट मागायचा अधिकार आहे, त्यामुळे ती राहील असा आम्हाला विश्वास आहे.
साहेब, एकसंघ राहील. जयंत पाटलांचं खास करून कागल आणि गडहिंग्लज, कागल आणि चंदगडवर जास्त फोकस आहे. मुश्रीफ आणि पाटलांना टार्गेट केले का?
नाही नाही, मी भुदरगडकडेही लक्ष आहे माझं, इचलकरंजीकडेही लक्ष आहे. कोल्हापूर उत्तर देखील आमचे राष्ट्रवादीचे नेते व्ही व्ही पाटील यांची इच्छा आहे. त्यामुळं आमचे सगळीकडे लक्ष आहे, एकाच ठिकाणी लक्ष असं नाही.
साहेब, महाविकास आघाडी,
जिल्ह्यामध्ये अजून कोण महाविकास आघाडीमध्ये किंवा तुतारी असेल, काँग्रेसमध्ये असेल, पक्ष प्रवेश करतील असं वाटतंय? भाजपाचे मोठे नेते अजून कोण गळा लागतील?
हळूहळू आपल्याला दिसेल कसं कसं होतंय, जसे दिवस जातील तसं ही संख्या वाढेल.
साहेब, चंदगड आणि कागलसाठी तुतारीचाच आग्रह आपल्याकडून महाविकास आघाडीकडून होईल असं वाटतंय का तुम्हाला?
चंदगड आणि
महाविकास आघाडीकडून दोन्ही जागा.
चंदगड आणि कागल विधानसभेसाठी महाविकास आघाडीकडून तुतारीचाच आग्रह धरण्यात येईल असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, असं आहे की प्रत्येकाला आग्रह करण्याचा धरण्याचा हक्क आहे.
पण साहेब, तुतारीची काय भूमिका असेल?
आम्ही एकत्रित बसून त्यावर निर्णय करू, अशी प्रसारमाध्यमात भूमिका मी व्यक्त करणार नाही.
ठीक.
साहेब, चंदगड विधानसभा मतदारसंघात एक वेळ महिला,
जे आत बोलायचं असतं ते बाहेर बोलायचं नसतं.
साहेब, एक वेळ महिला प्रतिनिधी म्हणून संध्यादेवी कुपेकरांनी प्रतिनिधित्व केलंय. यंदाच्या या निवडणुकीमध्ये काय वाटतंय, महिलाच पुन्हा प्रतिनिधित्व करतील का?
कारण संध्यादेवींची कारकीर्द.
तुतारी चिन्ह
नाही, असं आहे की आम्हाला सर्वांना विश्वासात घेऊन निर्णय करायचा आहे, त्यामुळे त्याच्यावर आज आम्ही काही भाष्य करत नाही. अजून थोडे दिवस गेल्यावर आम्हाला निष्कर्ष आमच्या हातात येतील, त्यावेळी मग आम्ही सगळ्यांशी विश्वासात घेऊन आम्ही आमचा निर्णय पक्ष म्हणून जाहीर करू. महाविकास आघाडीचं जागा वाटप झाल्यानंतर.
आज सध्याच्या सरकारने इतक्या चांगल्या योजना चांगल्या काढून सुद्धा तुम्ही त्यांना अपयशी म्हणताय, नेमकं कारण म्हणजे?
असा एक म्हणजे सरकारमध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये देखील यांनी भ्रष्टाचार केला, म्हणजे बाकीचं काय सोडलं असेल असं मला वाटत नाही. त्यामुळे लोकांच्या मनातून उतरलेलं सरकार आहे. आधी स्थापना करताना महाराष्ट्रातल्या दोन मराठी नेत्यांनी उभे केलेले पक्ष फोडण्याचं पाप या सरकारचं आहे. त्यामुळे पहिली चूक ती आहे. आणि गद्दारीला महाराष्ट्र कधी माफी करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलेलं आहे, गद्दारांना त्यांनी प्रायश्चित्त नेहमी केलंच आहे. त्यामुळं माझ्या मनात कोणतीही शंका नाही की हे सरकार उद्याच्या निवडणुकात पडेल. योजना कधी जाहीर केल्या? लोकसभा हरल्यानंतर. त्यामुळं उशिरा सुचलेलंही शहाणपण आहे. त्यांनी कशाही योजना चालू केल्या तर त्यांना मूर्त स्वरूप देण्याचं काम आमचं सरकार करेल.
विधानसभेच्या अनुषंगाने आज गडहिंग्लज चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनतेला काय आवाहन करताय?
मी चंदगड गडहिंग्लज विधानसभा मतदारसंघातल्या जनतेला एवढंच सांगेन की गद्दारीला क्षमा करू नका.
शरद पवार साहेबांच्या मागे स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर ज्या ताकदीने राहिले त्याच ताकदीने पुन्हा एकदा 84 वर्षाच्या भारतातल्या या महान नेत्याच्या मागं आपण पूर्ण ताकद उभी करून इथला उमेदवार तुतारीच्या चिन्हावर निवडून देण्याचं काम करू.
साहेब, महाविकास आघाडीचं संपूर्ण महाराष्ट्रात कितपत यश मिळेल आणि किती जागा आपल्या येतील असं तुम्हाला वाटतं?
मगाशी उत्तर दिलं, 170 ते 180च्या मध्ये आमच्या जागा निवडून येतील. लोकसभेत जशी लाट होती तशीच विधानसभेत येणार आहे.
त्या पद्धतीने.
म्हणून घाबरून जाऊन हे सरकार तिजोरीचं दार काढून ठेवलं, उघडलं म्हणत नाही मी, काढून ठेवलंय आणि तिजोरी रिकामी करण्याचा उद्योग करतायत. सरकारच्याशी काही यांचं देणं घेणं नाही, फक्त खुर्चीशी यांची प्रामाणिकता आहे. यांची खरी लाडकी खुर्चीची योजना आहे, बाकीच्या सगळ्या योजना या फसव्या आहेत.
साहेब, पण त्यांचाच असा आरोप आहे की आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जाऊन आमच्याकडून म्हणजे लोकांना फसवून मतं मागितली जातात.
डांबर घोटाळा विधानसभेत मांडला, उत्तर नाही दिलं. ते मड्यावरच्या टाळूवरचं लोणी खायची पद्धत कशी असते हे सातारा जिल्ह्यातल्या एका हॉस्पिटलमध्ये यांच्याच भाजपच्याच एका नेत्याने कसे पैसे खाल्ले, मेलेल्या माणसांना ॲडमिट केलं कोरोनात आणि मेलेल्या माणसाला घरी पोचवलं, असं रेकॉर्ड आहे. त्याच्यात पैसे कसे खाल्ले हे यांनी दाखवले. हिंदू जी आमचे मंदिर आहेत त्यांना, हिंदू धार्मिक स्थळं जी आहेत त्यांना दिलेल्या जमिनीची विल्हेवाट कशी यांनी भाजपच्या नेत्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यात, बीडमध्ये, सांगलीमध्ये लावली हे आम्ही सांगितलेलं आहे. परत या बाकीच्या आता ट्रान्स हार्बर लिंक केली, पंतप्रधानांनी स्वतः उद्घाटन केलं, पण रस्त्यावर चिरे पडल्या, म्हणजे भेगा पडायला लागल्या. यांनी केलेलं एकही काम सरळ नाही, त्यामुळं भ्रष्टाचार झालेला आहे. ती समृद्धी महामार्ग सारख्या तिथे तडे जात आहेत, जमिनी खचतायत, सगळ्या गोष्टी होत आहेत. पैसे जर खाल्ले नसते तर असं झालंच नसतं. त्यामुळं भ्रष्टाचाराचा शिक्का या सरकारवर लागलेला आहे आणि त्याचा कळस त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणचा पुतळा पडल्यावर महाराष्ट्रातल्या जनतेची खात्री झाली आहे की ह्यांनी भ्रष्ट मार्गाने मागच्या काही वर्षात काम केलं.